नमस्कार मंडळी, मी supriya naik आणि तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत श्री दत्तांच्या मंदिरामध्ये, जे आहे वज्रगड वसई इथे. आणि खरंच खूप छान आणि शांत अशी ही जागा आहे. खूप छान असं दत्तांचं मंदिर आहे आणि दत्त टेकडीसुद्धा या जागेला म्हणतात आणि हिरा डोंगरी असं देखील नाव आहे. हे मंदिर थोडंसं जमीन सपाटीपासून थोडं वरच्या साईडमध्ये आहे, त्यामुळे इथे लोकांची गर्दी, गोंगाट असा तुम्हाला ऐकायला मिळणारच नाही. इथे तुरळक एक दोन घरं आतमध्ये आहेत, बाकी घरं वगैरे नाही आहे. तर इथे मंदिराचा टायमिंग दिलेला आहे. सकाळी 6:30ला हे मंदिर उघडतं, ते 12:30 वाजेपर्यंत उघडं असतं. त्यानंतर संध्याकाळी 4:15पासून ते 7 वाजेपर्यंत मधल्या काळामध्ये मंदिर बंद राहतं. तर त्या टायमिंगनुसार जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. खरंच खूप शांत अशी जागा आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, सांगण्यापेक्षा ते अनुभवण्यामध्ये फार छान वाटेल तुम्हाला. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा. पुन्हा इकडचं जे मंदिर आहे तेही खूप छान आहे, तेही पहा, दर्शन घ्या. आणि चला तर व्हिडिओला या स्टार्ट करूयात. त्यानंतर हा असा रस्ता वर चढता चढता इथे खाली अशी दरी आहे आणि संपूर्ण गाव इथून दिसतं. आणि बघा खूप मोठं असं हे झाड आहे. चला तर आता पुढे जाऊया जरासं. अजून थोडासा वळसा गेला की आपल्याला मंदिर दिसणार आहे. तर चला मंडळी, आपल्यासोबत.
झाडं भरपूर आहेत. इथे खोल अशी एकदम दरी आहे आणि इथे हा मंदिराच्या समोरच असलेली ही दोन झाडं, एक कडुनिंबाचं आहे आणि दुसरं आहे पिंपळाचं. पानझडी झाली आहे एकदम पिंपळाच्या झाडाची, बघू शकता तुम्ही. चौथरा सुद्धा आहे आणि हा आहे.
चला तर आता निघूया आपण, पुढे जाऊया. दाखवते, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि इथून सूर्य दिसतोय आपल्याला. तर आपण चाललो आतमध्ये. आजूबाजूला असं काही नाहीये. हे बघा, जे आपण पिंपळाचं झाड बघितलं ते मंदिर बघा, मस्त श्री दत्तांचं, श्री दत्तस्थान आहे आणि दत्तांचं मंदिर आहे.
ते बघा, ते पूर्ण असं पठारासारखं आहे, म्हणजे असं काही दिसत नाही असं. तर आता मी दाखवते तुम्हाला. ते दरी एकदम खाली, कोणीच नाही आहे आज. उद्या थोडीशी मे बी गर्दी असेल, कारण आज आम्ही बुधवारी इथे आलो आहे. हे बघा, हे बघा, इथून सुद्धा असा रस्ता आहे. हे मंदिर आहे आणि मंदिराच्या मागच्या साईडचा हा रस्ता आहे बघा. इथून शिड्या आहेत उतरण्यासाठी आणि हाच रस्ता पुन्हा त्या मुख्य रस्त्याला मिळतो आहे. हे बघा, तिथूनच आपण आता आलो होतो त्या साईडने. हा मागचा जो रस्ता आहे तो रस्ता आणि तो रस्ता एकत्र मिळतो मागच्या साईड.
आणि
बघू शकता, हे सगळे ताडगोळ्यांची झाडं आहेत. हे बघा, छान असं दिसतंय मंदिर. चला आता मंदिराकडे जाऊयात आपण. सुंदर असं मंदिर आहे ते.
मंदिराच्या समोरच हे उमराचं छोटंसं झाड आहे. त्यानंतर इथे तुळशी वृंदावन आहे आणि इथे बघा, इथे गजानन महाराजांची छोटीशी मूर्ती आहे मंदिराच्या वर. आणि हे सर्व मस्त मंदिराचा असा हा परिसर.